बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा,
मोरया,
गणपती बाप्पा
मोरया. गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती एक दोन तीन चार,
मोरया, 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 मोरया. गणपतीचा जय जयकार.
पाच छे सात आठ,
गणपती हमारे साथ.
आठ नऊ दस ग्यारह बारा,
गणपती है सबसे प्यारा.
तेरह चौदह पंधरा सोळा.
गणपती बाप्पा,
गणपती बाप्पा
मोरया,
मंगलमूर्ती
मोरया.
एक दो तीन चार,
गणपतीचा जय जयकार.
एक दो तीन चार,
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया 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 मोरया.
मोरया, मोरया,
किती फोन लावायचे मला? चार वाजता फोन लावला तरी उठत नाही.
काय?
उठून गेलो असतो मी.
उठून गेला असता, पण आता तर आम्ही कॉल केला होता तेव्हा पण नव्हता उठला.
सात वाजले असतील आता.
हे बघ, त्यांनी आणलं गणपती, स्थापना करतो.
ए गणपती बाप्पा
मोरया, मोरया.
मंगलमूर्ती. अजून झोपेत आहे दादा.
छान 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 दिसतंय.
दुसऱ्यांदा आपल्याकडे कमळवाली मूर्ती आली निसर.
आणतो निवेद बी राखून दिले.
कमळ कुठे आहे?
मा- एकदा एका लॉकडाऊन मध्ये आपण आणली होती आणि आता
हा हा, पण कमळ कुठे आहे?
खाली येते खालती ते बघ, ते त्यांच्या पायान तिथं कमळ आहे बघ.
खाली आहे ना, बघ ना. म्हणजे एवढं लक्षात नाही आलं, आता मला लक्षात आलं की
अच्छा.
हम्म.
दुसऱ्यांदा आली कमळवाली.
निवेद बी राखून दे.
तेव्हा म्हणजे त्याला आणि मलाच आवडली होती ती मूर्ती आणि ह्यावेळेस असंच झालं. ह्यावेळेस तर त्या माझ्या ह्या लोकांना दाखवलीच नव्हती. आम्हीच नक्की केली ना, मग दोघांना फक्त फोटो पाठवले होते.
टाकून देते त्याच्यात चारा.
डिंपल काय ते दोन
हा, तर तू खाली कशाला टाकतो पण?
अरे तो वॉश करून येतो.
तर मी देते ना तुला.
अरे ही राहिली बा वाचला.
आणतो दोन मिनिटं तर थांब. अरे हा, मग काय ते लांब घातलं उगाचच मी आज नडनडच करतो सगळीकडे.
चालू आता.
आणि ते काय ती लक्ष नाही राहत ना, म्हणजे ते असं होऊन जातं.
लक्ष नाही राहते म्हणून आणि ते लांब आहे म्हणून लगेच पुसलं.
याला लावून दे ना, अर्धी कुंकू आहे ना, चला.
हा, केलं केलं.
चला.
चला, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
करता.
दाता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मान चरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्ना खचित करा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केसरा, हिरे जडित मुख शोभतो गळा, रुणझुणती नुपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मान चरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्नाधर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तुंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, हो श्री मंगल मूर्ती. दर्शन मात्रे मान चरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लाल चढायो अच्छा गजमुख को, सेंदूर लाल चढायो अच्छा गजमुख को, दो दिल लाल बिराजे, दो दिल लाल बिराजे, सुत गौरी हर को. हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को.
कहे न जाए लागत हूँ पद को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को। जय जय श्री गणराज गण विद्या सुखदाता, जय जय श्री गणराज गण विद्या सुखदाता। धन्य तुम्हारो दर्शन, धन्य तुम्हारो दर्शन, मेरो मन रमता, मेरो मन रमता। अष्ट सिद्धिदाती संकट को बैरी, अष्ट सिद्धिदाती संकट को बैरी। विघ्न विनाशक मंगल मूरत अधिकारी, विघ्न विनाशक मंगल मूरत अधिकारी। कोटि सूरज प्रकाश ऐसी सब तेरी, कोटि सूरज प्रकाश ऐसी सब तेरी। गंगा स्थल मद मस्तक, गंगा स्थल मद मस्तक, झूले शशि बिहारी, झूले शशि बिहारी। जय जय श्री गणराज गण विद्या सुखदाता, जय जय श्री गणराज गण विद्या सुखदाता। धन्य तुम्हारो दर्शन, धन्य तुम्हारो दर्शन, मेरो मन रमता, मेरो मन रमता। भाव भगत से कोई शरणागत आवे, भाव भगत से कोई शरणागत आवे। संतत संपत सबही भरपूर पावे, संतत संपत सबही भरपूर पावे। ऐसे तुम महाराज मोको अति भावे, ऐसे तुम महाराज मोको अति भावे। गोसावी नंदन नित दिन गुण गावे, गोसावी नंदन नित दिन गुण गावे। जय जय श्री गणराज गण विद्या सुखदाता, जय जय श्री गणराज गण विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन, धन्य तुम्हारो दर्शन, मेरो मन रमता, मेरो मन रमता.
दुर्गे दुर्घट
दुर्गवारी तुझ कोणताही, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, आई पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी हो महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, काही क्षमले परंतु न बोलवे काही, काही विवाद करिता पडले प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसे अवलाही. जय देव जय देवी जय महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव प्रसन्न वदने प्रसन्न होशील निजदासा, क्लेशापासून सोडवी थोडी बहुपाशा, अंबे तुझ वाचून कण पुरविलाशा, नरहरि तल्लीन झाला पद पंकज लेशा. जय देव जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव.
लवसवती
विकराळा ब्रह्मांडी माळा, दिशा कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदरा मस्तकी माळा, ते पुनिया जळ निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय
शंकरा.
स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांचा माळा, विभूतीचे उजवण तुझ कंठ निळा, ऐसा शंकर शोभे उभा देवाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा, ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावती ओ वाळू तुझ कर्पूर.